हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज भयंकर पाऊस पडतोय. दुपारपासून जो स्टार्ट झाला तो अजून पण पाऊसच पडतोय आणि खूप मुसळधार पडतोय. त्याच्यामुळे कुठे बाहेरही जाता येत नाही, कुठे काहीच करता येत नाही. आणि आता हा सीझन आहे गणपतीमध्ये, तुम्हाला माहिती आहे गणपतीच्या दरम्यान पाऊस भयंकर पडतो आणि आपल्याला पाऊससुद्धा पाहिजे आपल्या शेतीसाठी, कारण की अजून भातं आपली पसवायची वगैरे आहे. तो पाऊस आपल्याला पाहिजे, पण एवढा पण नको आहे, नाहीतर मग खूपच मग सगळीकडे उपलट वगैरे व्हायला स्टार्ट होईल. सो तुम्हाला दाखवते किती पाऊस पडतोय. तर चला, तर इथे बघू शकताय बघा पूर्ण भरलंय आणि सगळीकडे म्हणजे बाग जी आहे ते बागेमध्ये सगळीकडे पाणी भरलेलं तुम्हाला बघायला मिळेल. सो जरा पण पाऊस थांबलेला नाही आहे, कंटिन्यू पडतोय आणि असाच जर कंटिन्यू पडत राहिला तर मग काय खूपच सगळं पाणी सगळीकडे भरणार आहे. सो अशा पद्धतीने बघा पाऊस पण खूप पडतोय बघा. सो हे बघा पाऊस थोडा कमी झाला आहे आताच आणि पाणी बघा किती वाहतंय बघा, भयानक पाणी वाहतंय. आणि हे पूर्ण शेत आहे, बघू शकता तुम्ही. आता मस्त झाले शेतं. सो काही आता गणपतीनंतर पसवायला सुद्धा स्टार्ट होतील. ही महान शेत आहेत, जी हळवी शेत आहेत ती लवकरात लवकर म्हणजे आता पसवायला वगैरे स्टार्ट होतील. तर अशा पद्धतीने बघा किती मस्त झाले शेतं आणि पाणी बघा किती साचलं आहे. सो भरपूर म्हणजे आता थोडे पावसाचा जो हे आहे ना म्हणजे थोडा कमी झाला आहे, त्याच्यामुळे ही बघा इकडे आहे मस्तपैकी आपली लाचणी आहे इकडे सगळी. तर हे बघा आता ना मी सगळीकडे फिरते कारण की बघते कुठे काय काय कसं काय झालं आहे. आणि हे बघा जे काय पडवळ लागलं होतं ना ते आता मोठं बघा केवढं झालेलं आहे आणि पाऊस पण खूप पडतोय. सो कुसण्याचे चान्सेस जास्ती आहेत. आता हे तयार अजून काय झालेलं नाही आहे, अजून कोवळंच आहे. सो अजून 3-4 दिवस गेले ना की एकदम तयार होईल हे. आणि मस्त झाले बघा एकदम. एकच दिसते अजून तरी लागलेलं, कुठे अजून असं छोटं वगैरे पडवळ पडलेलं नाही आहे. तर असाच जर पाऊस पडत राहिला ना तर मग काकडी, चिबूड किंवा अन्य काही भाज्या ज्या काही आहेत ना मग त्यांना सगळे ती जी फुलं आहे ना ती सगळी गळून जाणार. सो हे जास्ती पण पाऊस नाही ना चालत नाही, जी फुलं असतात ना ती गळून जातात, मग धरत नाहीत ती फुलं. आणि खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूप पडतोय. तर इथे बघू शकताय मस्तपैकी एकदम जी काही झाडं आहेत ना ती ओली चिंब झालेली आहेत. आणि मेन म्हणजे पावसामध्ये त्यांना पाहिजे तेवढं पाणी मिळतं. माड असेल, पोपळी असेल, जे काही मोठी झाडं असतील, छोटी झाडं असतील ना त्यांना पावसामध्ये बऱ्यापैकी पाणी मिळतं. आणि बघा वारा वगैरे किती सुटला आहे, हे बघा आता वारा वगैरे सुटायला लागलाय. आणि मेन म्हणजे ना काळोख झालाय, कारण की आता कसं आहे 5 वाजलेत, कमी वाजलेत पण एवढा काळोख आहे. पण कोकणामध्ये कसं असतं खूप वारा पाऊस असेल ना तर मग पूर्ण काळोख होतो, कारण की ते क्लायमेटच तसं होऊन जातं. आणि आता दहीहंडी आहे, गणपती आहे, सो गणपतीमध्ये मुसळधार पाऊस लागतो, खूप म्हणजे खूप लागतो. त्याला आपण ते काय सांगू शकत नाही, दरवर्षीचंच आहे ते.
सो म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया, कारण की मी व्हिडिओची जेव्हा सुरुवात करायची ना, म्हणजे स्टार्टिंगला, तेव्हा मी बोलायचे बाबा आज पाऊस नाही, पण आज पाऊस आहे, खूप आहे, मुसळधार आहे पाऊस आज. दुपारपासून जो लागायला लागला ना तो आत्तापर्यंत. आणि जी काय आपली बागेतली झाडं आहेत ती पण मस्त ओलीचिंब झालेली आहेत आणि मस्त पाणीसुद्धा त्यांना मिळतं आहे. आणि हो, आता दहीहंडी वगैरे आहे, सो दहीहंडीचा पण व्हिडिओ लवकरच येईल. सो तुम्ही बघा कशा पद्धतीने दहीहंडी सेलिब्रेट केली जाते आमच्याकडे कोकणामध्ये, मस्तपैकी नाचून वगैरे. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आमच्या स्वतःच्या घरातली पण असते दहीहंडी आमच्या घरातली, सो ते पण तुम्हाला बघायला मिळेल. खूप मजा असते, मजा मस्ती असते, लहान मुलं वगैरे फोडतात, 2 ते 3 थराची असते. सो आमच्याकडे जास्ती थर लावले नाही जात, फक्त एक 5 ते 6 थरच लावले जातात, कारण की आता कशी सगळी मुलांना यायला नाही जमत. म्हणजे गावामध्ये खूप मुलं असतात, पण आता प्रत्येक नोकरी धंद्यामुळे सगळे मुंबई वगैरे ठिकाणी सगळे स्थित झाले, त्याच्यामुळे गावाला जास्ती होत नाही, पण एक 5 ते 6 थर इझिली लागतात. सो तो पण व्हिडिओ बघायला मिळेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये जास्ती काही मी दाखवू शकत नाही, कारण की खूप पाऊस आहे. सो खूप म्हणजे खूप पाऊस आहे. पडवळ वगैरे तुम्हाला दाखवलं की कशा पद्धतीने झालं आहे वगैरे, तर तो पण एक बघितला असाल. तर आता मस्तपैकी वारं वगैरे स्टार्ट म्हणजे झालेलं चालू, पण आता तर हे बघा, मी मध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं भोपळा कशा पद्धतीने झाला वगैरे आहे. आणि आत्ता बघा त्याची मस्त ग्रोथ वगैरे झालेली आहे. आणि मेन म्हणजे ना फुलं, म्हणजे ज्या काही कळ्या असतात ना त्या पण यायला स्टार्ट झालेल्या आहे. सो हे बघा, ह्या बघा कळ्या वगैरे यायला स्टार्ट झालेल्या आहेत. आणि बऱ्यापैकी पानं बघा केवढी मोठी झालेली आहेत भोपळ्याची, खूप म्हणजे खूप मोठी झाली आहेत. त्याच्यामुळे ना तुम्हाला बघायला मिळेल की किती चांगलं जोरावरती आहे किंवा किती चांगल्या पद्धतीने ते चांगलं झालेलं आहे. ते बघा खालीपर्यंत सगळ्या वेली वगैरे आलेल्या आहेत. सो हे कशी इथे जागा बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे ना हे त्याच्यामध्ये सहज चांगलं होईल. आणि मस्त फुलं वगैरे पण आलेली आहेत. सो काही दिवसांनी जी काही फळ घेऊन जी फुलं येतात ना ती पण यायला स्टार्ट होतील. आणि मी बघू शकते, मी जिथे उभे आहे तिथे पाणी बघा किती आहे. सो भयानक पाऊस आहे. सो आज जास्ती काही दाखवता वगैरे येणार नाही, कारण की पाऊसच एवढा आहे त्याच्यामुळे. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबते, कारण की खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकायला पण येणार नाही. सो चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.